नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. दिवाळी स्पेशल चिवडा. चिवडा म्हटला का सगळ्यांना आवडतो, खमंग कुरकुरीत असा. पण आपल्याला तो कसा करायचा आहे ते पाहायचं आहे. तीस तीस पद्धत वापरून झटपट होत नाही आणि चिवटही होतो. पोहे तुटतात, अख्खे पोहे कसे राहतील, पातळ पोहे आहेत त्याच्यामुळे नाजूक असतात. आपल्याला भाजायचं कसं आहे वेगळ्या पद्धतीत, अगदी झटपट होतात, भाजायला वेळही नाही लागत, तुकडासुद्धा होत नाही पोह्यांचा आणि चिवटही होत नाही. पहा आपल्याला कशी बनवायचे दिवाळी स्पेशल चिवड्याची रेसिपी. नक्कीच करून पहा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. गहू चाळायची चाळण घेतलेली आहे. एक किलो पातळ पोहे आहे. पातळ पोहे स्वच्छ करून घेतलेले, म्हणजे त्याचा खाली भुगा वगैरे असेल तो पडतो, त्याच्यात काही कचरा असेल तोही खाली पडतो आणि स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आता गॅस लावायचा आहे आपल्याला. गहू चाळायची चाळण ठेवून द्यायची आहे, कढई वापरायची नाही. आणि थोडीशी चाळण गरम झाली का आपल्याला पोहे घालून घ्यायचेत पहा. आणि नुसतं हलवत राहायचं आहे वर खाली, त्याच्यात मीठ घालायची गरज नाही किंवा असं काहीही न घालता आपले पोहे छान कुरकुरीत भाजले जातात आणि वेळसुद्धा लागत नाही. मैत्रिणींनो, स्लो गॅस ठेवायचा, फास्ट गॅस ठेवायचा नाही. फास्ट गॅस ठेवला तर आपले पोहे जळायचा संबंध असतो. त्याच्यामध्ये स्लो गॅस करून अगदी चाळण गोल गोल अशी सगळ्या जाळ्यावरती लावून आपल्याला काट्याने हलवत राहायचं आहे आणि दोन मिनिटात भाजून होतात पोहे, अजिबात वेळ लागत नाही. आपण कढईत भाजतो तर खूप वेळ लागतो, धीम्या आचवरती भाजतो आणि सारखं हलवल्याने आपले पोहे तुटले जातात. असं न होता आपण चाळणीत भाजून पहा, खूप सुंदर होतात ते आणि झटपटही होतात. जास्त हल हळवार हाताने करायचं, जोर लावायचा नाही. हे पहा, सुंदर आपले पोहे झालेले आहेत भाजून. तुम्हालाही असे ही पद्धत आवडली तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. अगदी वेगळी नवीन पद्धत आहे. पांढरे शुभ्र असे आपले पोहे राहतात पहा आणि कुरकुरीत होतात.
लगेच तुकडा पडला जातो. तुम्हाला आवाज येत नाही आहे पण मला आवाज असा कुर्र कुर्र असा आवाज येतो. तुम्हीही ट्राय करून पहा पोह्यांची नवीन पद्धत. आवडली तर नक्की मला सांगा कसा काय झाला तुमचा चिवडा. आता आपला चिवडा म्हणजे पोहे सगळे मी भाजून घेतलेले आहे. तीनदा भाजलेत एक किलो पोहे. तीन वेळा भाजले का छान भाजले जातात थोडे थोडे करून. आता एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटीभर तेल घालायचं आहे. एक किलो पोह्यांना एक वाटीभर तेल, एक वाटीभर एवढी शेंगदाणे छान मिक्स करून तेलामध्ये कुरकुरीत भाजून घ्यायचे, म्हणजे तळून घ्यायचे. चिवडा म्हटला का खमंग लागतोच, चव जिभेवर रेंगाळत राहते चिवड्याची, असा चिवडा बनवायचा आहे. पहा आपले शेंगदाणे तळून झालेले आहेत आणि थोडेसे असे बाजूला सारून घ्यायचे, काढून घ्यायची अजिबात गरज नाही. आणि आता मी आपले खोबऱ्याचे कापसुद्धा घातलेले आहे, ते सुद्धा खरपूस तळून घ्यायचे आहेत. ते झाले का आपल्याला मोहरी घालायची आहे. हे पहा तेल गरम आहे त्यामुळे मोहरी पटकन फुटते, काहीही वेळ न लागत आपलं मोहरीला सुद्धा तडतडायला लागलेली आहे. आणि जिरंसुद्धा घालून घ्यायचे. मोहरी आणि जिरं एक फुल चमचा घालायचा आहे, त्याचा स्वाद अगदी अप्रतिम येतो. मैत्रिणींनो हिंगसुद्धा वापरा. आणि आपलं हे आहे शेंगदाणे आणि खोबऱ्याचे काप थोडे बाजूला करून घ्यायचे, मध्ये ठेवायचे नाही कारण ते जळणार म्हणून आपल्याला बाजूला करून घ्यायचं आहे. आणि बाकीचे पदार्थ घालायचे, ते अगदी कुरकुरीत झालेले आहे. आता जिरी मोहरीची फोडणी दिली नंतर आपल्याला घालायचं आहे पहा मिरची आणि लसूण. लसूण ठेचून घेतलेला आहे आणि त्याच्या सालही काढलेली नाही. मिरची कापून घेतलेली आहे, मिरचीचे तुकडे केलेले आहेत बारीक बारीक आणि छान खरपूस तळायचे आहेत. लिंबडा म्हणजे कढीपत्ता भरपूर घालायचा चिवड्याला, कारण चिवडा म्हटला का कढीपत्ता खूप सुंदर लागतो, त्याच्यामध्ये चव. आणि हे आहे डाळ, डाळ म्हणजे चण्याची डाळ, भाजकी चण्याची डाळ, त्यामुळे सगळ्यात शेवटी टाकलेली आहे, ती भाजलेली आहे, त्याला आपल्याला तळायची वगैरे जास्त गरज नसते, फक्त तेलामध्ये घोळली तरीसुद्धा छान कुरकुरीत होते. आता आपल्याला दोन चमचे हळद घालायची आहे.
हळदीचं प्रमाण ह्याच्यात थोडं ठेवायचं आहे जास्त, कारण आपल्या सगळ्या पोह्यांना व्यवस्थित हळद लागली पाहिजे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. मैत्रिणींनो, अंदाजाने मीठ घाला, नाहीतर खारट झाल्यानंतर चिवडा अजिबात चांगला लागत नाही. आता आपले चाळणीतले पोहे पहा घालून घ्यायचे आहेत, थोडे थोडे घालायचे आहेत आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या पोह्यांना सगळीकडे तेल आणि हळद, मीठ, तिखट व्यवस्थित लागतं, फोडणी सगळ्या पोह्यांना व्यवस्थित लागून ते, म्हणून थोडे थोडे पोहे घालून आपल्याला हलवत राहायचे आहे. ही एक टीप आहे मैत्रिणींनो, तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमचा चिवडा अजिबात फसणार नाही. दिवाळी स्पेशलच होणार चिवडा. चिवडा खाताच अगदी तोंडात टाकताच खमंग असा सुगंध तर सुटणारच आहे, पण दाताखाली पण कुर्र असा आवाज आल्याशिवाय राहणार नाही. पहा करून तुम्हाला आवडला तर पोह्यांचा चिवडा पातळ. आता आपण सगळे पोहे घालून घेतलेले आहे. अजिबात पोहे हलवत राहायचं नाही, असं वर खाली करायचं म्हणजे पोह्याचा तुकडा होत नाही आणि सगळीकडे हळद, मीठ, फोडणी आपली लागली जाते. तुम्हाला जर तसं जमत नसलं तर दोन, एक कलथा घ्या आणि एक झारा घ्या, असं दोन्ही हाताने हलवाप्रमाणे करत जा, म्हणजे पोह्याचा तुकडा होत नाही, कारण ते अगदी पातळ पोहे असतात म्हणून तुकडा व्हायला वेळ लागत नाही आणि आपण भाजल्यामुळे छान कुरकुरीत असतात ते. आता व्यवस्थित सगळीकडनं लागल्यानंतर पहा आपला चिवडा रेडी झालेला आहे. सुंदर दिसायला तर दिसतोच आहे, पण खायलाही तेवढाच खमंग कुरकुरीत भारी झालेला आहे. कलरही मस्तच आलेला आहे, पिवळा धम्मक. करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. तुमच्या मैत्रिणीशी किंवा नातेवाईकांशी माझा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांनाही आवडलं तर कमेंट करा. आणि मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का किंवा काही रेसिपी आवडल्या तर ते नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवत जा, कारण हे आपलं घरचंच चॅनल असल्यासारखं मला तुम्ही सांगितलेल्याचा राग येत नाही. काहीही सांगा तुम्ही किंवा त्याच्यात काही बदल करत करायचा असला तेही तुम्ही सांगू शकता. मला खूप आवडतं तुमचे कमेंट वाचायला, ऐकायला आणि तुम्हालाही मला जर काही सांगायचं असलं तर मी नक्कीच तुम्हाला सांगेल त्या प्रति प्रतिक्रियावरती. आणि चिवडा नक्की करून पहा, आणि एक लाईक जरूर करा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्या त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आता आपले शेंगदाणे आणि खोबरं अगदी कुरकुरीत झालेलं आहे. आता पहा, थंड करून घ्यायचा आहे आपल्याला चिवडा टोपामधला आणि त्याच्यात साखर टाकायची आहे. गरम चिवड्यामध्ये आपल्याला साखर टाकायची नाही. गरम चिवड्यामध्ये साखर टाकली तर ती विरघळते आणि आपला चिवडा चिवट होतो, म्हणजे पाणी धरतं चिवड्याला आणि चिवड्याची टेस्टही जाते आणि चिवडा कुरकुरीत राहत नाही. म्हणून थंड झाल्यावरती एक चमचा साखर नक्की घाला, कारण चिवड्याची साखर घातल्यानंतर अप्रतिम चव येते. आता सगळीकडून आपल्याला साखर हलवून घ्यायची आहे आणि चिवडा स्टोअर करून ठेवायचा अगदी हवाबंद डब्यामध्ये किंवा तुम्ही प्लॅस्टिकच्या पिशवीत टाकून <clears throat> डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. पहा, सुंदर झालाय का नाही? मी ओतूनही तुम्हाला दाखवते. कडकडीत कुरकुरीत आणि पोहे न तुटता चिवट न होता आपला चिवडा झालेला आहे. सुंदर चवीचा, दिसायलाही भारी. ताटात ठेवतात ताटाची शोभा तर वाढवेलच, पण त्याचं कोणी पाहिलं तर चिवड्याकडे नजर नक्की जाईल. नक्कीच करून पहा आणि परत एकदा सांगते, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जवळून तुम्हाला पाहायला दिलाय पहा चिवडा अजिबात पोह्याचा तुकडा झालेला नाही. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन अजून फराळाच्या रेसिपीमध्ये. तुम्हाला फराळामध्ये काय आवडतं बघायला तेही तुम्ही सांगू शकता. तो पदार्थ मी अपलोड करेल, करून दाखवेल. तुम्हाला जर आवडतं त्याच्यावरती बी कमेंट करा आणि चिवडा नक्कीच करा. अगदी भारी झालाय, मला तर इतका आवडला. खमंग कुरकुरीत, दिसायलाही सुंदर, पिवळा धमक. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. बाय.